हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे गोकुळ अष्टमी, तर आम्हाला उपवास वगैरे आहे आणि इथे भरूचमध्ये गुजरातमध्ये आम्ही जिथे राहतो तिथं मेघराजचा मेळा असतो पाच दिवस. तर दोन दिवस ऑलरेडी झालेले आहे आणि पाऊस तर कंटिन्यू चालू आहे, आता थोडा उघडलेला आहे आणि म्हटलं जाऊया परत, मग उद्या काय वेळ नाही आहे जाण्यासाठी, तर तिकडे जाणार आहे. तिकडे काही शूट वगैरे काही घेता नाही येत, कारण खूप गर्दी असते आणि मोबाईल पण चोरी वगैरे जाण्याची भीती, त्यामुळे मग जर गर्दी कमी असेल तर थोडंफार तुम्हाला दाखवेल. छत्री घेऊन चालले, <laughs> मोबाईल ओला होत जाईल पण माझा.
तर मस्त थोडा थोडा पाऊस चालूच होता, पाऊस काही बंद व्हायला तयारच नव्हता. आणि मस्त इथे खिचडी बनवली, त्यानंतर शेंगदाण्याची आमटी मिरच्या तळलेल्या आहे आणि लिंबू मस्त आज खिचडी खाणार.
तर आम्ही जाऊन आलो, भरपूर गर्दी होती, थोडंफार काही शूट केलेलं आहे आणि बाकी आता काय संध्याकाळी पण खिचडीच बनवली होती, ते तुमच्यासोबत तर शेअर करायचं राहून गेलं. आज यांनी खिचडी बनवलेली होती. तर काय काय शॉपिंग केलेलं आहे ते तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर काय काय आणलं तेही दाखवते, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, बघत राहा. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. हे शंभर रुपयाला महाग लागली ना संगत, चांगली पण दंड मी म्हणा. हे पण शंभर. तर हे सामान आहे, तुम्हाला आता मी ओपन करून दाखवते काय काय आहे ते. तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. असं बाहेर घेण्यामध्ये आपण तर घेतोच, पण मेळ्या यात्रेमध्ये आणि मेल्यामध्ये घेण्याची काही मजाच वेगळी असते, सगळ्यांना माहितीच आहे. आणि मला तर आवडतं, बाकीच्यांचं काय असू दे. आणि हे पिलूला बॅट आणलेली, तो दाखवायला आला, मी इथं बसले म्हणून त्याला माहिती कॅमेरा म्हणजे मोबाईल तर चालू केला आहे. तर ही बॅट आणली शंभर रुपयाला. त्याला खूप इथं ते मुलं खेळायची मोठी बॅट नाही तर त्याला पाहिजे होती, म्हटलं जर त्याच्यासाठी मोठीच झाली, पण हा दाखवलं दाखवलं. तशी बॅट आहे आमच्या पिल्लूची, है ना, छान आहे ना, तशी बॅट आणलेली आहे. कप आणले चहा प्यायला. तर लास्ट इयरला पण मी तिथूनच आणले होते, साठ रुपयाचे सहा, आणि आत्तापर्यंत गेले ते फुटून गेला, त्यातलं एकच राहिलं होता, तर मग आज पण घेऊन आले. तर लास्ट टाईम मी येल्लो कलरचे आणलेले आणि ह्यावेळेस व्हाईट आवडलेले, पण म्हटलं चला नंतर हे चॉईस केलं. तर बघा मी तुम्हाला दाखवते, तर हे असे आहे.
तर हे साठशे आणले सहा आणि हां बरोबर. आणि त्या मला कंटेनर म्हणजे ज्या काचेची मातीच्या बरण्या होत्या त्या पाहिजे होत्या. भरपूर पाऊस म्हणजे इकडे पाऊसच उघडत नाही तरी पण म्हणजे नॉर्मल थोडंसं कमी झालं होतं, त्यामुळे मग म्हटलं चला आपण एकदा बघून तर येऊ, मग उद्या परत वेळ नाही भेटला तर मग राहून जाईल. तर अशा आहेत बघा ह्या, तर दीडशेच्या दोन आणल्या. काचेच्या वस्तूंचं हेच असतं, शिफ्टिंगला खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे बघा बघा छान मला लोणच्यासाठी पाहिजे होती एक, तर मग ती त्याच्यासाठी आणलेली आहे. आणि एक पिलू नको भेटू, थांब थांब थांब. आणि एक मग एका मिठासाठी किंवा मग काही दुसरं ठेवण्यासाठी होऊन जाईल म्हटलं तर सॅट पिल्लू. त्यानंतर हे पिल्लूसाठी हे आणले पॅन्ट आणि शर्ट, दीडशे रुपयाला दोन होते, तर मग तीन शर्ट म्हणजे दोन शर्ट दीडशेला होते, तर मग हे असे शर्ट आणलेत, तीन शर्ट आणले. आणि कसं मुलांना लागतातच यूज करण्यासाठी कपडे, त्यामुळे म्हटलं चला लागणार तिथं चांगले भेटतात. आणि शेवटी दुकानात पण काय असेच असतात, म्हटलं डेली यूजला होऊन जाईल, आता त्याला शर्ट नव्हते राहिले, तर हे तीन आणलेले आहे. आणि मग तीन पॅन्ट पण आणल्यात, पॅन्ट छान भेटून गेलेत. असं दुकानात गेले ना खूप कॉस्टली सामान भेटतं, मग म्हटलं चला. आणि इथं भेटतं दर म्हणजे लास्ट टाईम पण आम्ही एक ड्रेस घेतला होता तर छान निघाला होता, तर मग हे असं एवढं तीन मिळून साडेचारशेचं घेतलं. तर त्यानंतर हे सॉक्स आणले त्यांना, तर तीन तीन सॉक्स आहे, कितीला घेतले मला नाही आठवत, कारण त्यांनी घेतले होते, आम्ही दोघं पिल्लू आणि मी साईडला होते त्यावेळेस. त्यानंतर मला टिकली नव्हती राहिली, टिकलीच्या डब्यात त्या आणल्या, मोबाईलला बॅग नेलेली होती. आणि त्यानंतर हे कानातले आणलेत मला, तुम्हाला जवळून दाखवते, पन्नास पन्नासला होते, तर मग मी तीन घेऊन आले, तीन जोड माझ्यासाठी. तर बघा हे असं आहे, तर मग असं दाखवते. तर छान होतं हे एक. आणि झुमके मला पाहिजेच होते, कारण मी ते लग्नाच्या वेळेस घेतले ना ते जास्त मोठे छोटे झालेले, मोठे झालेले, त्यामुळे मग मी घेऊन आलेले. तर बघा हे एक आहे, सॉरी चाळीस चाळीसचे होते, एकशे वीसचे आणले. आणि हे असे मला घ्यायचेच होते, तर मग हे एक आणले बघा, मस्त आहे.
आणि हे मला आवडलेले म्हणून मग मी घेऊन आलेले. मस्त होते, छान नाजूक पण आहे आणि मस्त पण दिसेल म्हटलं. आणि झुमके तर पाहिजेच असतात, त्यामध्ये आणखी एक घ्यायला पाहिजे होतं दुसरा कलर. बघू आता उद्या वेळ, उद्या तर नाही जाणार, पुन्हा कधी गेलं तर मग घेऊन येईल म्हटलं असं. आता तर नाही जाणार पण शक्यतो. आणि हे असे मी पहिल्यांदाच घेतलेले आहे, बघू आता कसे दिसतात. तर असे दिसतील, छान दिसतील. वेस्ट काय बेटा ड्रेस. आणि त्यानंतर मग हे एक मंगळसूत्र आणले मी माझ्यासाठी, फाटून गेलेले कानातले पण आहे त्याच्यावरती. आणि हे बघा याच्यामध्ये आहे ते, हे दीडशेला आणलं. आणि जे साईडचे आहे ते हिअरिंग आहेत, मी तुम्हाला घालून दाखवेल नंतर पण, पण मग ते साडीवरती छान वाटेल. ते बघा असं दिसत. आता वरती खाली नाही दिसत आहे, कॅमेरा खाली गेलेल्यामुळे, तर असं खाली छान दिसेल. आणि मेन म्हणजे हे आहेत बघा हिअरिंग, त्यावरती मी तुम्हाला दाखवले तसे मस्त आहेत, छान होतं. आणि मेन म्हणजे स्टोनचं पण आहे, असं दुकानमध्ये गेलं ना तर खूप पैसे घेतील. तर बाकी एवढंच आणलं आहे माझ्यासाठी. नाही ड्रेस पण आणले आहे, ड्रेस पण दाखवते. तर खूप पाऊस आणि खूप फजिती करून टाकली आमची. त्यानंतर उशांचे कवर आणले, पिलो कवर. तर हे शंभरचे चार होते आणि डेली यूजला ठीक होते. म्हटलं चला मग काहीतरी घेऊन हे एक दोन ते आणले आणि मग बाकी दोन हे असे आणले. त्यानंतर ही पिल्लूला चप्पल आणली, शंभर रुपयाला भेटली ही पण. घाला. त्यानंतर हे ताटावरचा रुमाल आणलाय ऐंशी रुपयाला. ते बघा असं म्हटलं पूजेला जायच्या वेळेस लागतो आणि छान भेटलं. बाकीचे कामं असल्याने लागतो म्हटलं, मग म्हटलं घेऊनच टाकावं. लास्ट इयरलाच मला घ्यायचं होतं, त्यावेळी पण माझं घेणंच नव्हतं झालं. सगळे पिशव्या ओल्याच आहे कारण पावसाने पूर्ण ओलं होऊन गेलं. बस बाकी मग एवढंच आणलं आहे. आणि हो, जे मेन होतं गणपती बाप्पासाठी, लास्ट इयरला मी माळी घेतलेला आहे, कारण मी तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या चॅनलवरती आहे, मी तुमच्यासोबत शेअर करेन. त्यामुळे मग त्याने आणल्या आणि एक आवडली मग ती आणलेली आहे, तुम्हाला दाखवते. ती शंभरच्या दोन होत्या.
आणि पिल्लूची चप्पल छान आहे. लास्ट इयरला मी घेतली होती शंभरची लेदरची, जो ते घालतो ती चॉकलेटी कलरची, ती आत्तापर्यंत चालली, पण आता ती छोटी होते पायाला, मग म्हटलं मग ही घेऊन आलो. आणि मेन म्हणजे चांगल्या पण निघतात दुकानात जे असतात ते. तर हे फ्रॉक आणलं, म्हणजे सॉरी कंगवा आणलाय. आणि त्यानंतर जे मेन तुम्हाला दाखवते होते ते माळा हे आणले. चप्पल छान आहे. तर बघा हे अशा आहेत, पूर्ण दिसत नाही अशा. तर फक्त एवढंच सामान आहे, तरी दोन हजार रुपये तर सहज गेले असेल. आणि आणखी एक दाखवायचं राहिलं, तर माझ्यासाठी हा ड्रेस आणला आहे. आवडला मला, मला ग्रीन कलर आवडला होता, पण यांना हा आवडला. तर कोणता छान असं वाटतो नक्की सांगा. ग्रीन छान वाटलं असतात की हा मी तुम्हाला काढून दाखवते. ए का बरं वाजवतो पिल्लू? तर बघा हे असं आहे, पूर्ण असंच आहे इथून, म्हणजे पूर्ण त्याच्यावरती ड्रेसवरती डिझाईन ही अशीच आहे बघा. आणि त्यावरती पॅन्ट आणि दुपट्टा दोन्ही पण आहे. तर सहाशे रुपयाला आणलं होतं हा मी. छान आहे कपडा, मेन म्हणजे अस्तर पण आहे आणि पॅन्ट अशी आहे.
तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, पूर्ण शॉपिंगचाच व्हिडिओ आहे. तर कशी वाटली तुम्हाला शॉपिंग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.